सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपल्या महाराजांचा शिवराज्याभिषेक झालेला इकडे आपल्या राजदरबारामध्ये Raigad वरती.
या इकडे, चला आपले फोटो ग्रुपचा. हो या सर या.
आपण चाललोय आता गुफा बघायला.
आणि इथे तोफ राहायचा, तोफ.
हां,
हा तोफ राहायचा या सगळ्या याच्यामध्ये तोफा दिसायच्या. इथे जा वरती आणि तो समुद्र दाखव तिथून, की जिथून ते आत यायचे मावळे यायचे, ते इथून सगळे हे करायचे, त्या समुद्रावरून यायचे.
वाव,
हे बघ, हे इथून इथून ये, तिथून नको, इथून ये. हा फक्त दाखव असा, इथून दाखव.
जबरदस्त.
दिवशी दूत घालता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही तिच्या मनी कधी सांज वेळ टळून गेली. महाराजांनी ताईचं नाव इतिहास.
ही गुफा का? नाही नाही गुफा.
वाव, मस्तच आहे.
हिचा फ्लॅश चालू करा, फ्लॅश चालू करा.
चला चला, आता गुफेमध्ये चाललोय आपण.
तिथून पण गुफा असणार, तिथे पण सेम रस्ता आहे, तिथे पण जागा.
चला, आपण चाललोय आता गुफेमध्ये. सो इथे लाईटची गरज आहे.
दे फ्लॅश.
वाव, आणि थंड वाटतंय खूप.
इथे महाराजांची मीटिंग व्हायची.
इकडे वरती डोका डोका हे होईला लागेल.
हे वरती बघा, जन्मदा पाठी. हे हे कर, फ्लॅश सगळं कव्हर कर ग्रुप आहे तुझ्या.
हे हा, वाव,
हे पूर्ण पूर्ण.
मस्तच थंड आहे खूप. हा,
हे बघ, इथे ते महाराजांची मीटिंग बसायची,
इथे महाराजांची मीटिंग व्हायची, गुप्त मीटिंग.
इथे गुप्त मीटिंग.
ओके,
जिथे इथे एक हा गुप्त होता यांचा, किती थंडावा आहे बघ.
हो.
या ह्याच्यामध्ये महाराज यायचे आणि इथून मीटिंग व्हायची. हे बघ, इथे त्यांच्या पंत्या पण आहेत अजून. हे बघ, इथे सगळ्या पंत्या लागायच्या उजेडासाठी.
सो
बॅटरी दहा टक्क्याची, वरती चल, वरती चल.
चला, हा एवढाच एरिया होता.
ही वॉशरूम यार.
आता आपण वरती जातोय परत. आलास? ठीक आहे, मोबाईल
अरे तिथे पण एक काय होतं मयूर, अरे तिथे पण काय होतं गुफा.
ये इकडे.
हे बघ राजवाटा, छत्रपती महाराजांचा राजवाटा. पुढे जाऊ नका जास्त, अलाव नाही.
इथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजवाडा पॅलेस. अतिशय भारी वाटतंय खरंच, शब्दात नाही सांगू शकत.
आणि हा आपला व्लॉग दोन तीन किंवा चार या पार्टमध्ये होईल, कारण की खूप मोठा झाला आहे.
अरे मोबाईल आहे ना?
सो एकाच व्हिडिओमध्ये नाही टाकणार मी, तर असे तीन चार पार्ट येतील. तर एवढा भारी आहे ना, खूप भारी आहे. त्या काळातलं धान्य कोठार, इकडे धान्य जमा करायचे.
हे धान्य कोठार.
वा मस्तच आहे,
अष्टप्रधानचे कार्यालय. छत्रपती शिवाजी महाराजांचे आठ मिनिस्टर होते.
वा खरंच
हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र निळकंठ, मोरोपंत पिंगळे, रामचंद्र त्रिभक.
खूप खोल आहे रे. आणि हा गड फिरायला जवळजवळ म्हणजे किती पाच दिवस लागतील, पाच दिवस, तेव्हा तुम्ही तो पूर्ण बघू शकता. एक दिवसामध्ये तर पॉसिबलच नाही आहे, पाच दिवस वेळ काढावा लागेल तुम्हाला, पाच दिवस, तेव्हा कुठेतरी तुम्हाला पूर्ण माहिती घेता येईल. आपण तर थोडक्यात घेतो आहे, पण तो इथे येऊन जो आनंद भेटतो आहे तो मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. अतिशय मस्त वाटतंय. आणि या टायमाला लागलेली आहे तहान, खूप तहान लागली आहे. आणि चढता चढता गड चढता चढता आपण जास्त पाणी पण नाही पिऊ शकत, तर पाणी वगैरे तर घेतलेलं, पण दोन घोटच पिले. आणि आता भूक पण खूप लागली आहे, तर बघूयात पुढे आपल्याला कुठे जाता येते. आणि आता हे सर्व बघून झाल्यानंतर आपण निघालो आता समाधीकडे. आणि कॅमेऱ्याची बॅटरी राहिली आहे फाय पर्सेंट, पाच टक्के.
डायरेक्ट शिवाजी महाराजांच्या तिथे पाहिजे खालच्या. मी यांना घेऊन येतो शॉर्टकट.
हा शॉर्टकट
अरे ज्यातून पहिला स्टार्टिंगला
भाऊ पाच मिनटं आला, पण शॉर्टकट शोधून काढले त्याने.
शॉर्टकट मध्ये ते येतो तुला.
हां
स्वतःचे शॉर्टकट बनवतो तुला. अक्षय लवकर या, या तिथून जाऊया, ये लवकर.
कोणतं कोणतं खूप, अरे थांब ना, ये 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 थांब थांब.
या या या.
हा चोरटा रस्ता.
असं वाटतं आम्ही लढाई करायला चाललोय, असं लपून लपून.
जय शिवराय,
यस यस, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय, जय
हळूहळू, अरे खरंच गुफा आहे.
ही बघा ना, इथून ना इथे पहिले हे करायचे. हा चोरटा रस्ता होता, इथून ते हे करायचे.
हो.
आपण इथून सगळे बघायचे. इथे तोफा लावलेले होते ते इथे जे यायचे त्यांना मारण्यासाठी.
आणि ही जी जागा आहे इकडे तोफा ठेवायचे, म्हणजे कोण मुघल वगैरे किंवा शत्रू वगैरे आला तर डायरेक्ट.
ते इथून चल, इथून चल. समुद्र दाखव खालचा. हे इथून आहे ना, इथून आहे ना.
आणि हा बघा,
अरे इथून बाहेर आहे ना.
अरे कुठे जायचं आपल्याला?
हे चला,
समोर बघितलं ना तुम्ही? गोळे ठेवायचे का माहिती नाही. हा, गोळे ठेवत असतील याचे रे.
हे काय इथे?
हे गोळे ठेवायची जागा वाटते ती. इथे तोफ लावली की गोळे टाकायचे ना त्याचं.
वाव, इथून काय मस्त वाटतंय, खतरनाक. या एक प्रकारे आपण तलाव बोलू शकतो ना.
हो हो, त्याला चल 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 चल
बघा आपण किती वर आलोय खरंच.
चल चल चल.
आणि तो समोर बघता तो टकमक टोक, तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. खरंच ॲडव्हेंचर. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना सुटला घाम. आता वाजलेत पावणे चार दुपारचे आणि ही जी तुम्हाला दिसते ती बाजारपेठ आहे. इकडे भाजीपाला वगैरे म्हणजे असं सर्व बाजारपेठ लागायची, धान्य असू दे काही असू दे, भली मोठी बाजारपेठ आहे ही. आणि आता आपण चाललो आहे टकमक टोक त्या साईडला. आता हे फक्त एवढंच, ते दोन मित्र पुढे गेलेले, त्यांना परत बोलवलं पाठी. आणि कसं आहे, लवकर खाली उतरायचं पण आपल्याला, कारण की मग खाली माणगावचं मार्केट वगैरे पण बंद होतं, त्याचा पण टायमिंग आहे. तर आपल्याला सहा सहापर्यंत तरी म्हणजे खाली पोचलंच पाहिजे. ही भली मोठी बाजारपेठ. आणि आपण जाऊया आता टकमक टोक त्या पॉईंटकडे. हे दे स्टिक दे. अच्छा, ओ मी तुम्हाला शोधतोय.
दादा, उतरायला घेऊया त्यांना. तिकडे टकमक टोक पण नको जाऊ, डायरेक्ट उतरायला घेऊया. चल.
चला, हे आपण जातोय टकमक टोकडे.
नाही नाही, टकमक टोकासाठी खूप टाइम लागणार आहे.
आम्ही आता टकमक टोक पॉईंट तिकडे जात नाहीये.
टकमक टोक पण काही कारणास्तव आम्ही दोन पॉईंट आमचे कमी केलेले आहेत.
हा, दोन पॉईंट आम्ही कमी केले बरोबर.
तुला टकमक टोक दाखवतो ना, टकमक टोक दाखवतो.
आता कसा टाईम पण खूप होतोय आणि उतरायचं आहे पण. आणि तिथून आपण स्कूटी वगैरे पार्क केले, तिथून परत मग पंचवीस किलोमीटर आहे ना, आठ वीस पंचवीस किलोमीटर लांब जायचं आहे आतमध्ये परत, म्हणजे बाहेर जायचं आहे. तीस किलोमीटर तीस किलोमीटर म्हणजे जवळजवळ आपल्याला सहा साडेसहा होतील मग
तीस किलोमीटर आत बाय हे पर्यंत, हायवे पर्यंत आरामात. आणि प्लस तिथून परत तिकडं आतमध्ये आहे, पंधरा मिनिटाचा परत तिकडं पंधरा किलोमीटर आहे.
हां,
चला,
चला आपण टकमक टोक आहे तिकडे आपण नाही जात आहोत, डायरेक्ट आता खाली उतरतोय.
टकमक टोक आहे, टकमक टोक बीच वर कुठला?
तर चला आपण आता डायरेक्ट मध्ये भेटूयात, नाही तर डायरेक्ट मग खाली जाऊन भेटूयात.
खाली जाऊन भेटत आता डायरेक्ट. चला, आम्ही आता उतरलो गड खाली पूर्ण आणि आता लिंबू पाणी घेतो एनर्जीसाठी, खूप तहान लागली आहे.
आता आम्ही लिंबू पाणी पितोय. ब्लॉग करून माझ्या भाऊ जमला असेल. मेकिंग ऑफ लिंबू पाणी,
लिंबू पाणी. सरांची हालत बघा कशी झाली आहे.
मेकिंग दाखव एन्जॉय.
आपलं लिंबू पाणी आलेलं आहे,
काकी, एक जिरावाला बनव.
मस्त एन्जॉय करूया.
जिरा पॅकेट बनवतो पाहिजे असेल तर जिरा टाकून. आहे का जिरा? हा, मी घेऊन येतो जिरा.
वाह, मस्तच आहे
घरी चालला का आणायला आजीकडे?
त्या नाही इकडे.
आजीने पाकिट दिली वाटतं आई जर दिली. तो कसा आला पहिले जाईल काकी.
खरंच, एनर्जी आली
जिरा बनव आहे का जिरा? ना घेऊन येतो थांबा. आजीकडे चला आणायला, आजी जिरा मागितला.
आणि लगेच संपला, अजून पिवासा वाटतोय.
त्याकडून जिराची पण चार्ज घ्या. थर्ड फ्लोअरला आहे त्याकडून.
रायगडचं मार्केट आहे गडाच्या खाली आणि जसा गड उतरला तसा इथे लिंबू पाणी पिला या काकीकडे, खूप छान होता, टेस्ट होती, मस्त होता.
रोशन आणि यायचं आहे
रोशन नाही, त्या अंग- अक्षय आकाश.
चला तर मी आता इथे ब्लॉगला इथेच एंड करतो आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
ती जाय गाडी घेऊन जा वरती. ये वरती गाडी घेऊन ये.
डायरेक्ट आता खाली जाऊया,
लिंबू पाणी पिणे का फुगारा.
खाली जाऊया आता, डायरेक्ट खाली जाऊया. चला.